भाजपचे आमदार तानाजी मुटकुळे साहेब यांनी जे गाव चलो अभियान राबवले आहे, त्यामध्ये गोरेगाव इथे आज कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमादरम्यान काही महिलांनी आपल्या समस्या मांडल्या. त्याच्यामध्ये दारिद्र्य रेषेखालच्या महिला ज्यांना पगारीचा विषय होता, शौचालय आमच्या गावात व्यवस्थित नाही, त्या शौचालयासाठी त्यांनी त्यांचे विषय मांडले आणि गावात विकास कामासाठी कोणकोणते योजना इथपर्यंत आल्यात या विषयावर पण त्यांनी चर्चा केल्या. आणि आमदार साहेबांनी त्या विषयावर सांगताना बोलते वेळेस त्यांनी सांगितलं की तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या पूर्ण अडचणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू आणि करू.
महिला गटाच्या समस्या मांडल्या. इथं आम्हाला उद्योग उघडायचे, त्याचा पैसा मिळते सरकारी, त्याच्यामध्ये काय काय कामं करायचे त्यांना असं त्यानं तिथं मांडले समस्या. त्यानं मग सांगितले पैसे ते गटा येतात आम्हाला, त्याच्यात पापडाचे कोणते कशाचे उद्योग मांडायचे, ते पैसे चांगल्या खर्च करायचा, चांगला उद्योग करायचे, त्याच्यासाठी यानं महिलांना त्याच्यासाठी समस्या मांडले.
साहेब आले होते, त्यांनी मार्गदर्शन केलं. गोरेगाव येथे 140 गट इथं महिला बचत गट. तर आमच्या समस्या एकच आहे, आमच्या गावात 3 ग्रामसंघ इथं, एक प्रभाग संघ आहे, आम्हाला हॉल नाही. तर आम्ही त्यांना तिथं आमची अडचण सांगितली. नंतर आम्ही पाण्याची पण अडचण सांगितली आमच्या गोरेगावमधली. तर पाण्याची अडचण सोडवतो म्हणले, म्हणजे जलजीवन 9 कोटीचं मिशनचं हे झालेलं आहे, तर एप्रिलपर्यंत पाणी येईल म्हणत गावात. नंतर आम्ही बचत गटामधून उत्पादन, तर त्यांनी उत्पादन गट म्हणजे उत्पादन गटाविषयी माहिती सांगितली. पुन्हा आम्ही त्या महिलांना प्रशिक्षण देऊ आणि कशा पद्धतीने उत्पादन करता येईल याच्यावर चांगला जोर देऊ आणि इथून पुढे जे कार्य होईल माझं त्याच्यात मी जास्तीत जास्त बचत गटाकडे लक्ष देईल आणि उत्पादन गटाकडे पूर्ण लक्ष देईल आणि महिलाला उद्योगी म्हणजे व्यवसाय करायला लावेल. त्याच्यातून व्यवसायाची पूर्ण माहिती सांगितली आणि प्रशिक्षण देण्याचे पण त्यांनी आश्वासन दिलं. करण्यासाठी महिलांना मी जास्त प्रोत्साहन देईल असं त्यांनी आश्वासन दिले.
पर्यंत म्हणजे आजपर्यंत 4 ते 11 असं गाव चलो अभियान संपूर्ण देशभर भारतीय जनता पार्टीनं सुरू केलेलं आहे. या अभियानाचा भाग म्हणून आज गोरेगावात सकाळी आम्ही 8:30ला आलो आणि आज दिवसभर आणि रात्री मुक्काम गोरेगावात करणार आहे. सकाळी 9 वाजता गोरेगावातून आम्ही आमच्या मार्गाला जाणार आहे. असं अभियान देशभर देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब असोत, देशाचे भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष नड्डाजी असोत, Maharashtra चे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असोत किंवा आमचे बावनकुळे साहेब असो राज्याचे अध्यक्ष, आम्ही सर्वजण एक एक गाव सगळ्यांनी घेतलेलं आहे. आज प्रत्येक गावात भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता प्रत्येक बूथवर गेलेला आहे आणि त्या गावात जाऊन त्या गावातल्या सगळ्या समस्या आज आम्ही जाणून घेत आहोत. त्याचबरोबर आज पंडित दीनदयाल उपाध्याय ज्यांनी अंत्योदयाचा अखेरच्या माणसाला न्याय मिळवून देण्याचा संकल्प भारतीय जनता पार्टी दिला, त्यांची सुद्धा जयंती आज आहे. त्या निमित्तानं आज हा पुण्यतिथी आज त्या निमित्तानं आहे. म्हणून आज गोरेगावच्या सकाळी 8:30ला आल्यानंतर गोरेश्वराचं आम्ही दर्शन घेतलं. त्याचबरोबर नागमाता इथे आदिवासी बांधव राहतात, काही हटकर बांधव, धनगर बांधव राहतात, त्यांच्याशी सुद्धा आम्ही चर्चा केलेली आहे. त्यांच्या अनेक अडचणी आम्ही जाणून घेतल्यात. त्याचबरोबर आता गोरेगाव येथील बचत गटाच्या महिला असोत किंवा अन्य सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिला असोत, यांच्याशी आम्ही संवाद साधलेला आहे. त्यांचं म्हणणं आम्ही ऐकून घेतलेलं आहे, त्यांच्या अडचणी ऐकून घेतलेल्या आहेत. गोरेगावसारखं एक मोठं गाव, जे परभणी जिल्ह्याची राजधानी असलेलं गाव, पण आज विकासाच्या कोसो दूर राहिलेलं, नळ योजना नाही, गावात पाणी नाही. आम्ही नरेंद्र मोदी साहेबांच्या माध्यमातून 9 कोटी रुपये नळ योजनेसाठी मंजूर केलेले आहेत. कामसुद्धा नळ योजनेचं चालू आहे. 15 एप्रिलपर्यंत गावात पाणी येईल अशी अपेक्षा आम्ही व्यक्त करतो. आणि गावातल्या अनेक समस्या, रस्त्याच्या समस्या असो, किंवा सामाजिक सभागृहाच्या समस्या असो, त्या सर्व सोडण्याचं काम मागील काळात आम्ही केलं आहे. यापुढे सुद्धा गोरेगाव भागात त्या समस्या आम्ही सोडणार आहोत. म्हणून आजच्या या प्रसंगी भारतीय जनता पार्टीची अभियान आहे, या अभियानात सर्वजण आम्ही कार्यकर्ते सामील आहेत.